Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आता बघा, मी देवापुढे दिवा लावते. 6 वाजलेत संध्याकाळचे. हे बघा, देवापुढे लावते दिवा. आज आमचं <clears throat> विरान गेलं आहे म्हणजे गावी नगरला. त्याच्या आत्तूचं लग्न आहे, नातवाच्या आत्तूचं, माझ्या मुलीच्या नंदेचं लग्न आहे. तर आज सकाळीच गेलेले आहेत. आज विरांश नाही तर करमत नाही छोटू आमचा. चला बघा, देवापुढे लावले दिवा गजानन महाराजांच्या समोर. सासूबाई बघा झोपलेले आहेत. आज थोडी थंडी कमी आहे, गार वार आहे.
लतिका गेली का ग?
बघा आता ही 5वी वेळ विचारायची. हो गेली ना, सकाळीच गेली नाही का? तुम्हाला सांगितलं नाही का मी?
म्हणूनच तू गेली नाही बरं का.
हां, आज पिलुडी आमचं गेले गावाला. तो असले की ना कधी दिवस कसा जातो समजत नाही.
तू गेली नाही म्हणून.
हां, मला पण जायचं आहे लग्नाला. आता 7 तारखेचं लग्न आहे, तर आम्हाला परवा दिवशीच निघायचं आहे 5ला. 5ला मेहंदीचा कार्यक्रम आहे. आणि लेक म्हणली लवकर या, कारण का विरांशला सांभाळावं लागेल. त्याला सांभाळल्या म्हणजे मग तिला पण थोडं तिथं बरं पडेल. ती मोठी सून आहे, तीच सूनबाई आहे त्या घरची, त्याच्यामुळे. तुमचं काय चाललं आहे? चला <clears throat> आम्हाला आता आवरावरी करायचं आहे खरं. मी दुपारीच आयाराचं काढून ठेवलेलं आहे आणि आता थोडंफार राहिलं आहे. तिथं बघा वरती आहे कपाटामध्ये, तर आम्ही काढून दाखवते. हे बघा, मी काय काय आता कपडे न्यायचे ते काढून ठेवलेले आहेत. हे बघा, हे असे त्यातल्या तर चॉईस करून कुठल्या साड्या न्यायचे, काय आहेर आणायला जायचं आहे बघा आता. <clears throat> तर टॉवेल टोपी आहे, पण बाकीचे आता आहेर आणायला जाऊ. साडी, नऊवारी साडी ते तुम्हाला आले की दाखवते आहेर काय काय आणलेलं आहे ते. आणि हे बघा, मला तर कुठल्या कुठल्या साड्या नेसायच्या आहेत त्या मी आता काढून ठेवलेल्या आहेत. हे बघा, ही साडी, ही साडी. आता बघू ऐनवेळेस कुठली साडी नेसता येईल ते. ब्लाऊज येतात का नाही बघू पहिला.
आज मी घरच्या घरीच माझं फेशियल केलेलं आहे. जे काही पार्लरचं आहे ते घरच्या घरीच केलेलं आहे. वॅक्सिंग, फेशियल, उगीच बाहेर जायचं आपल्याला माहिती आहे आपण कुठलं क्रीम वापरायचं ते. आता एवढं 22 वर्ष आपण चालवलं आहे पार्लर, त्याच्यामुळे मी म्हटलं चला घरच्या घरीच करणार आहे, कारण बाहेर जाऊन उगीच पैसे घालवायचे. त्याच्यामुळे आज मी फेशियल माझं घरच्या घरीच केलेलं आहे.
हॅलो,
तर बघा कसा दिसतो माझा चेहरा, कमेंट्समध्ये सांगा व्यवस्थित झालं आहे का फेशियल.
त्याला फोन केला आता विपुलला, तर पिऊन पडलाय मला जेवला नव्हता, आता आत घ्यायची पाळी आली आम्हाला. मी म्हटलं ते मनोजला जायचंय बाबा कार्यक्रमाला, मी नाहीये, ते परत चिडचिड होती ना म्हटलं बिनकामाची.
चला आता आहेर आणायचे. चला आता ह्यांचं चाललं आहे फोनवर बोलणं,
ते म्हणले नाही मग आज उद्या उद्या कसल्या पण बोलतो.
आहेर आणूया म्हणून म्हटलेत आता. चला
मला आज बरं नाही बाई.
हां, मी आता झाली तयार. म्हटलं आता चला कपडे बिपडे चेंज केले, हे पण आवडतात आणि जाऊन येऊ आता, कारण का <clears throat> झालं उद्या एकच दिवस राहिले, परवा दिवशी तर आम्हाला निघायचं आहे सकाळ सकाळ. आता आहेर आणायला जावं लागेल. आज थोडी थंडी कमी आहे, 2-3 दिवस झाला आभाळच आहे. चला तर मग आम्ही दाखवते मी आता निघताना तुम्हाला, भेटूया पुन्हा. चला, आमचं जाण्याचं कॅन्सल झालं आहे, आता उद्या जाऊन आहेर आणू.
तोपर्यंत ही आली तर करून घे, हिला आणल्यानंतर जाऊ, कपडे नको बदलू, बघू काय एक तासात येऊ, आपल्याला काय जास्त लांब जाणे.
हां हां बरं बरं चालेल, बरं बरं. चला कॅन्सल करणार होते, हे म्हणतात नको कपडे बदलू, सासूबाई म्हणतात मला बरं वाटत नाही तर दवाखान्यात घेऊन चालेल. बघा आता दाखवते तुम्हाला. हे बघा, मधनंच यांचं बिघडलं, मधनंच यांचं काही चालू होत असतं. जावा डोक्याला बांधा, घेऊन जा त्यांना.
कानाला बांधायला
खोकल्याचा आवाज वाढला, अवघड आहे बाई. तोपर्यंत कुकर,
तीनदा खोकल्याचं औषध घेतलं.
चल तोपर्यंत मी कुकर लावून घेते. हां, इंद्रायणीच टाकते आज, नाही आज तांदूळ दुसरा राहिलाच नाही. काल ह्यांनी आणलेला आहे छान इंद्रायणी. इंद्रायणीशिवाय यांना भात आवडत नाही, त्याच्यामुळे मी आता इंद्रायणीच तांदळाचा भात टाकणार आहे. कुकर लावते तोपर्यंत हे घेऊन जातात सासूबाईंना दवाखान्यात, तोपर्यंत माझा कुकर तर होऊन जाईल. हे म्हटलं
आता थंडीचं नको रे.
थंडी कुठे आहे आज आता? तुम्हाला काय पायी नेणार आहेत का दवाखान्यात?
आ?
तुम्हाला काय पायी पायी दवाखान्यात नेतात का? चालत नेणार आहेत का?
चल लवकर
चाल जावा, चालत नेतात का हो? आमचे सासरे म्हणतात दवाखाना लांब आहे, जसं काय त्यांना पायीच नेणार आहेत. चालेल बघा आता.
चालवत नाही मला.
चल.
काठी घ्या ना काकू, काठी आहे ना आपल्याकडे, काठी घ्या काठी.
शरीर त्यांचं कसं झालं आहे बघा ते जड.
लांब आहे दवाखाना.
आणि सासूबाई ना आम्हाला गावाला जायचं म्हणले ना त्यांची चालू झाली नाटकं. त्याच्यामुळे त्यांना म्हटलं पहिला दवाखान्यात त्यांना नेऊन आणा, उद्या पुन्हा नंदेकडे त्यांना सोडावं लागेल. आम्हाला कुठे जायचं म्हणले ना की मग नंदेकडे सोडावं लागतं, मग त्यांना सांभाळणार कोण हा प्रश्न पडतो ना. आणि ते असं त्रास देतात ना, त्यांचा त्रास कोणीच सहन करू शकत नाही एवढं. काय करावं, आपल्याला तर सहन करणं भागच आहे. म्हणून हे म्हणले पहिला आपलं जायचं कॅन्सल करू पाहिजे तर आहेर आणायचं, पण पहिलं तिला घेऊन जातो दवाखान्यात आईला. मी मगाशीच त्यांना म्हटलं होतं काकूंना घेऊन जा दवाखान्यात, मी त्यांना काकू म्हणते ना, तर त्यांना घेऊन जा दवाखान्यात. <clears throat> म्हणजे कसं असतं एकदा दवाखान्यात त्यांच्या मनाचं पण हे होतं की बाबा चला आपल्याला दवाखान्यात नेऊन आणलेलं आहे तर आपल्याला काय झालेलं नाही, नाही तर सारखं ताप आहे का बघ, ताप आहे का बघ असंच चाललेलं आहे त्यांचं. म्हातारपणी असंच त्रास देतात, म्हातारपण फार अवघड असतं. चला तर मी पहिला लावते कुकर. कुकर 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 म्हणजे कसं जर हे म्हटले मला आल्यानंतर चल म्हटले तर मग निघता येते. कुकर लावते आणि भाजी पण कोबीची भाजी चिरून ठेवते, म्हणजे होऊन जाईल एकदाच. नाही तर आले की स्वयंपाक करायचा. हे बघा, मी तोपर्यंत लावलेलं आहे कुकर आणि हो कोबी घेतलेली आहे. मिरची पडली का कोबी आता मी चिरून घेते कोबी आणि टमॅटो. कारण का जर हे म्हटले तर चल तर यायला उशीर होईल, त्याच्यामुळे स्वयंपाक करून ठेवलेला बरा. हे बघा विळीने चिरते, मला तर ते चाकूने काय होतं पटापटा नाही चिरता येत, त्याच्यामुळे मी विळी घेत असते. आणि हे बघा एक मिरची, कोबी आणि टमॅटो कडे घेतलेले आहे मी आणि चिरते आता बघा. तोपर्यंत मी हे चिरली कोबी, तर कोबीची भाजी टाकते. आणि हे बघा कुकरची शिट्ट्या पण होत आल्या, झालेत आता. तर मी आता कोबीची भाजी ना पण दिशी छोट्या कुकरमध्येच टाकते. मी कढई काढत होते खरं खालनं, पण नको, छोट्या कुकरमध्ये टाकले ना, हे या कुकरमध्ये टाकले पटदिशीने होऊन जाईल. कोबी धुवून घेते आणि त्याच्यामध्ये काय करते, मुगाची डाळ घालते. ह्यांना आवडती मुगाची डाळ घातलेली कोबीची भाजी. बाकीचा कोबी ना फ्रीजमध्ये ठेवून टाकते. आता दवाखान्यात गर्दी आहे का काय कोणाचं, आता काय सर्दी खोकला तापाची साथ चालूच आहे सगळीकडे थंडीमुळे, त्याच्यामुळे दवाखान्यात गर्दी असेल. कुकरच्या शिट्ट्या भरपूर झाल्या. मुगाची डाळ घेतली, आता मुगाची डाळ घालते. ह्या अशा वातावरणामुळे आता बघा 2-3 दिवस झाले आभाळ चालू आहे, अशा वातावरणामुळे आजारी पडतातच लोक. आणि सर्दी काय काय म्हणजे सर्दी राहून राहून सर्दी होतीच आहे, खूप जणांचा प्रॉब्लेम झालेला. आता त्या काही दवाखान्यात जाऊन आले, गोळ्यांचे बघा सगळे व्यवस्थित गोळ्या ठेवतात, कारण का सासूबाईंना तिकडं पाठवायचे तर सगळ्या गोळ्या व्यवस्थित टाकून पाकिटमध्ये टाकून त्याच्यावर नावं लिहून हे व्यवस्थित ह्यांचं ठेवणं असतं, कारण का पुन्हा समोरच्याला कळेल की कुठली गोळी कधी द्यायची ते.
चार्जिंग
उद्याच जायचं ना मग आता
किती वाजले?
7:30 जाऊन यायचं. बरं चालेल, चला तर जाऊन येतो आम्ही बाजारात. चला निघालो आम्ही आता, जर्किन घातले मी. चला
बॅटरी हे
काय झाले, लो झाली केस ना. चला निघालो होतो आता. चष्मा लूज झालेला आहे, सारखं खाली येतं. गाडी आणायला लागली तिकडून. चला मुलं खेळतात इकडे बघा आता, इथं सगळं खाली मुलं खेळत असतात. चला आम्ही आता निघालोत बघा बाजारात, म्हणजे आहेर आणण्यासाठी. एवढ्या रात्री आम्ही निघालोत. हे म्हणजे पुन्हा उद्या मला वेळ नाही मिळणार, सगळे कपडे आवरावरी बॅगा भरावरी आहेत, म्हणून निघालोत बघा आता.
गर्दी किती बघा. 7:30ची वेळ संध्याकाळची. आता लवकर अंधार पडतो, त्याच्यामुळे वाटतं खूपच वाजलेत आता, उशीर झाला असं वाटतंय. कॉलेजचा रस्ता असल्यामुळे खूप गर्दी असते इथे, सगळ्या रस्त्यावर गर्दी असते. हे बघा इथे किती गर्दी आहे. बघा या रस्त्यात एवढी गर्दी असते. इथे कुठलं कॅफे. आम्ही आलोत बघा यशवस्त्रमध्ये. वन पीस आहे का काय आहे? हा ड्रेस किती छान आहे. किंमत बघा याच्यावरची. कपडा पण छान आहे बघा. बघा इथं आम्ही गेलो दुकानात, ह्यांना घ्यायचा होता व्हाईट कलरचा शर्ट घ्यायचा होता सॅटिनचा, पण तो काय आम्हाला इथे मिळाला नाही आहे.
सॅटिनचा.
शेवटी मूळचंदलाच येऊन आम्ही कपडे खरेदी केले आहेराचे. आणि हे बघा गाडी लावली ती एकीकडे आणि पार्किंग त्यांनी इथल्या वॉचमॅननी दुसरीकडे पार्क केली गाडी. चला आता आम्ही निघालो आता. मूळचंदमध्ये छान मिळालं बघा, सगळा आहेर पण मिळाला. तर आता गर्दी बघा, एवढी गर्दी आहे आता.